नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. पिंपरद, तालुका फलटण येथील महादेव बोराटे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदाच तोंडले पिकाची शेती केली आहे. बोराटे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत. काय नेमकं या पिकाचं नाव काय आहे?
हे तोंडले पीक आहे, रोज तोडायला लागतं याला. शुगर कमी करतं आणि आयुर्वेदिक आहे.
बर बर पहिल्यांदाच तुम्ही ही शेती केली आहे?
पहिल्यांदाच केलेली आहे.
याची विक्री कुठं करता?
विक्री पुणे, मुंबई.
काय दर काय मिळतोय सध्या?
40-50 पर्यंत मिळतो.
या अगोदर तुम्ही कुठली पिकं घेत होता?
हे ऊस, मका.
हा, आता या तोंडल्याकडे कशामुळे वळाल तुम्ही हे?
कारण याच्यात जास्त फायदा आहे.
हा, म्हणजे कसा फायदा आहे याचा?
कारण रोज तोडायला लागतं याला. रोजचा पैसा आहे याच्यात.
आणि पाठवता कसं काय हे?
इथं गाडी ती तरकारीच घेऊन जाते.
पैसे किती दिवसांनी मिळतात याचे?
पैसे दुसऱ्या दिवशी लगेच.
आता हे किती वर्ष, किती दिवसासाठीचं पीक आहे हे?
एक वर्षासाठी.
एक वर्षासाठीचं पीक आहे.
हा.
आणि मग याच्यामध्ये आंतरपीक वगैरे काय घेता येते का?
आंतरपीक भाजी, कोथमीर.
किती दिवस घेता येते?
हीच काय मग घ्यायला येतं.
आणि हे लावल्यानंतर किती दिवसात सुरू होते?
2-2.5 महिन्यांनी.
आता हे तुम्ही किती क्षेत्रामध्ये हे तोंडल्याचं पीक केलेलं आहे?
10 गुंठ्यात.
10 गुंठ्यासाठी किती खर्च आला नेमका?
10 गुंठ्यासाठी 60,000 रुपये खर्च आला.
60,000 रुपये खर्च आला. आणि आंतरपीक सुरुवातीला कुठलं घेतलं होतं मग?
आंतरपीक घेतलेलं भाजी, नंतर कोथिंबीर, आता मिरची लावली आणि वांगी.
आता 2 महिन्यामध्ये आंतरपिकामधून किती पैसे मिळालं?
तरी 20-30 हजार रुपये मिळाले.
म्हणजे भांडवल निघालं थोडक्यात.
भांडवल निघालं.
आता हे किती दिवस चालणार पुढं पुढं?
एक वर्ष.
एक वर्ष पूर्णपणे चालणार.
पूर्ण चालणार.
कसं काय या पिकाकडे वळाल तुम्ही?
कारण रोज 100 किलो निघतं.
दररोज 100 किलो?
100 किलो निघतं.
बर, आणि कशामध्ये पाठवता हे?
ती गाडी ती त्यांची गाडी.
म्हणजे कॅरेटमध्ये पाठवता का?
नाही, कॅरी बॅग मध्ये.
कॅरी बॅग मध्ये पॅकिंग मध्ये पाठवता.
हा.
आणि पेमेंट, पैसे किती दिवसामधून मिळतात?
पैसे दुसऱ्या दिवशी लगेच.
दुसऱ्या दिवसापासून.
हा.
हे दाखवा जरा कसं आहे तुमचं फळ ते काय.
हे काय.
इकडे इकडे जरा इकडे मोठे दिसत आहेत.
हा.
किती कशी वाढ असते ह्याची नेमकी?
ही आता ही लहान आहे, हे आता उद्या तोडायला येणार. आता ही तोडलं तरी चालतंय. ही ही पण चालतंय तोडलं तरी.
हा, आणि मग किती ह्याला मजूर किती लागतात तोडायला 10 गुंठ्याला?
10 गुंठ्याला 3 मजूर लागतात.
म्हणजे घरची घरी म्हणलं तरी तुम्ही तोडू शकता.
घरीच तोडतो. हा.
आणि संध्याकाळी पाठवून द्यायचं.
हो, संध्याकाळी पाठवतो.
आणि दररोज ह्याची तोडणी?
दररोज दररोज.
ह्याला पाणी वगैरे कसं सोडताय?
पाणी 15 दिवसातनं, महिन्यात नसलं तरी पाटाने पाटाने सोडले, ड्रिप नाही.
म्हणजे ड्रीप केलंय का पाटा ह्याच्यात सोडताय? बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांनी ही लाव, कारण ह्याचा जास्त फायदा आहे.
बर, हे कशासाठी लागतं नेमकं?
आणि ह्याच्यात काय रोग नाही किंवा काय औषधाची काय नाही ह्याला.
औषध बिलकुल मारत नाही अजिबात?
अजिबात औषध नाही बिलकुल.
म्हणजे सेंद्रिय म्हणायचं थोडक्यात हे.
सेंद्रिय आहे आणि आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे.
हा.
कशासाठी याचा फायदा होतो जास्त?
ती साखर कमी करतं, साखर वाढलेल्या माणसाची कमी करतं.
हा, अजून?
आणि आयुर्वेदिक आहे, ते रोगा बी चालत.
बर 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 या अगोदर कुठली फळबाग वगैरे केली होती?
नाही, पहिल्यांदाच केलं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
हो.
आपण पाहू शकता, हे तोंडले या फळबाग आहे आणि याचं दररोज हार्वेस्टिंग केलं जातं. यामधून दररोज तोडून पुणे येथील बाजारामध्ये हे पाठवलं जातं. खांब रवले आहेत, त्याचबरोबर वेलवर्गीय वनस्पती आहे. दोन वनस्पतीच्या दोन वेलांच्या मध्ये साधारण 10 फुटाचं अंतर दिसतंय, 10 फुटाचं अंतर आहे आणि दररोज तीन महिला कामगारांच्या माध्यमातून याची तोडणी केली जाते आणि पुणे येथे दररोज पाठवलं जातं. या फळबागेमध्ये दररोज सुरुवातीपासून आंतरपीक केलेलं आहे. सुरुवातीला कोथिंबीर, मेथी भाजी आणि आता पुन्हा एकदा मिरचीचं या ठिकाणी केलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी पिंपरद.